कोकणातील रत्नागिरीमध्ये भाट्ये येथे बांधलेलं हे झरी विनायक मंदिर याची निर्मिती नवीनच झालेली आहे, जे निसर्गाच्या सान्निध्यात बांधलेलं आहे आणि खूप सुंदर असं मंदिर बांधलेलं आहे. तर जेव्हा कधी रत्नागिरीमध्ये जाल तेव्हा या मंदिराला नक्कीच भेट द्या. खूप छान परिसर आहे, भाटेचा समुद्र बाजूला आहे, आजूबाजूचं वातावरण बघा आणि आत्ता पाऊस चालू असल्यामुळे खूप छान अशी हिरवळ आहे आणि खूप सुंदर बांधलेलं मंदिर आहे. इथे पर्यटकांची गर्दी पाहायला मिळते. आता नुकतंच बांधलेलं असल्यामुळे कुणाला माहीत नाही आहे, नवीनच आहे, त्यामुळे खूप एवढी गर्दी नव्हती, पण तरी पण गाड्या पार्किंग तुम्ही बघतच असाल. जसं गणपतीपुळेला मंदिर बांधलंय त्याच पद्धतीने इथलं देखील मंदिरची प्रसिद्धी लवकरच सगळीकडे जाईल असं आम्हाला वाटतंय. आणि आम्हाला देखील खूप छान असं दर्शन झालेलं आहे, कारण गर्दी बिलकुल नव्हती, खूप कमी लोकं होती आणि आमच्या फॅमिलीसहित आम्ही या मंदिराला भेट दिली. सर्वप्रथम आम्ही या मंदिरात गेलो आणि इथे गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं. तर याचं काम खूप छान केलेलं आहे. या मंदिरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती पहिल्यापासून आलेली होती आणि ते छोटंसं मंदिर होतं, तर त्याचं आता मोठं मंदिर बांधण्यात आलेलं आहे. हे आहे रत्नागिरी भाट्ये येथील झरी विनायक मंदिर. तर आता आम्ही मंदिरमध्ये जाऊन दर्शन घेणार आहोत आणि मंदिर अगदी नवीनच असल्यामुळे इथे आतमध्ये मला शूट करता आलं.
रत्नागिरी भाट्ये येथे हे बांधलेलं आहे झरी विनायक मंदिर गणपतीचं छान असं बांधलेलं आहे.
बाप्पाची मूर्तीचं पण देखील मी शूट घेतलेलं आहे. खरं तर मंदिरात बिलकुल शूट करता येत नाही, परंतु हे खूप नवीनच आहे, आत्ता हल्लीच बनले, त्याच्यामुळे शूट करता आलं. तर तुम्ही बघू शकता खूप छान असं हे मंदिर बांधलेलं आहे. अगदी गाभाऱ्यात देखील मी बाप्पाचं फोटो घेतलेला आहे आणि खरंच खूप छान असं दर्शन झालेलं आहे. तर नक्कीच भेट द्या आणि खूप सारे फोटो काढले आम्ही तिकडे, तर ते पुढे अटॅच केले, ते नक्कीच बघा. आणि जर माझ्या चॅनलवर कोणी नवीन असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा छोटूसा मिनी व्लॉग बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.